आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आज आपण पाहतोय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यामध्ये अ, पूर्ण पुण्यामध्ये रक्तदान शिबिर भरवण्यात आलेले आहे. त्यातलं एक रक्तदान शिबिर ते योगेश टिळेकर यांनी कोंढव्यामध्ये भरवलं आहे. त्याविषयी आपण अजून सविस्तर माहिती घेऊया.
आज राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, या महाराष्ट्राला गतिमान विकास देणारे लोकनेते देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने जाहिरात, बोर्ड, बॅनर याच्यावरती खर्च न करता हा वाढदिवस जनतेच्या हिताचा व्हावा या भूमिकेतनं भार महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आज महाराष्ट्रभर रक्तदानाचा यज्ञ केलेला आहे आणि या यज्ञाच्या माध्यमातून लाखो रक्तदाते आज या ठिकाणी सहभागी होत आहेत. हडपसर मतदारसंघामध्ये सुद्धा पाच ठिकाणी हा रक्तदानाचा यज्ञ होतोय आणि शेकडो कार्यकर्ते, शेकडो रक्तदाते आज या रक्तदानामध्ये सहभागी होत आहेत. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचा वाढदिवस हा जनतेच्या हिताचा व्हावा, समाजाच्या हिताचा व्हावा आणि म्हणून रक्तदानाच्या माध्यमातून रुग्णांची सेवा करावी या भूमिकेतनं आज हे सेवा कार्य सुरू आहे, राष्ट्रकार्य सुरू आहे. आणि म्हणून आज मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या राष्ट्रकार्यामध्ये सहभागी व्हावं आणि समाजाच्या रुग्णांच्या हितासाठी रक्तदान करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य मिळावं आणि या समृद्ध भारताचे ते उज्ज्वल भविष्य घडावं अशी सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपल्या राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे नेते विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली हडपसर विधानसभामध्ये आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदानाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी आमच्या सर्व हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं व सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.